नमस्कार, मी रोहित हरी, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. santosh deshmukh यांची 9 डिसेंबरला झालेली हत्या ही सगळ्या महाराष्ट्राला हादरवून सोडणारी होती. या हत्येनंतर सगळ्या या प्रकरणाचा रोख हा बीड, परळी आणि तिथून वाल्मिक कराड आणि पर्यायाने धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला होता. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा कधी देणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. अंजली दमानिया असतील किंवा विरोधी पक्षातले नेते असतील किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून पत्रकारिता करणारे पत्रकार असतील, सगळ्यांनी हे प्रकरण लावून धरलं आणि म्हणूनच धनंजय मुंडे यांचा राजीनामा होतोय. धनंजय मुंडे हे राजीनामा यांनी दिलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगितलेला आहे. पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा होण्यासाठी इतका उशीर का लागला? धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन नक्की काय साधलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांची या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी भूमिका काय होती? त्यांनी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला सांगून नेमकं मुख्यमंत्री म्हणून काय स्टेटमेंट दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा राजकीय अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि यामागचं राजकारण देखील अर्थातच समजून घ्यायचं आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यात आधी एक विनंती, ते म्हणजे the politics हे चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. देवगिरी बंगल्यावरती 2 दिवसापूर्वी फडणवीस, तटकरे, अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये एक बैठक पार पडली होती. ही बैठक पार पडल्यानंतर ही बैठक खरं तर बोलवली, त्याचं राजकीय टायमिंग देखील बघायला पाहिजे. खरं तर कोर्टात आता केज इथल्या कोर्टामध्ये CID कडनं वाल्मिक कराड आणि त्यांचे जे सगळे बगलबच्चे आहेत, म्हणजे सुदर्शन घुले असतील, विष्णू चाटे असतील, महेश केदारे असतील किंवा हे सगळे जे लोक आहेत त्यांच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये केस सुरू झालेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये 1500 पानांचं चार्जशीट दाखल करण्यात आलेलं आहे आणि या चार्जशीटच्या माध्यमातून नवीन नवीन खुलासे, धक्कादायक माहिती ही समोर येते. santosh deshmukh यांना किती क्रूरपणे मारलेलं आहे हे सगळ्या घडामोडींमधनं समोर येते. अर्थात ह्याच्या आधी देखील या प्रकरणाची वाच्यता झाली होती, पण आता कोर्टात हे सगळं प्रकरण सुरू झालेलं आहे आणि या प्रकरणातनं या चार्जशीटमध्ये, या आरोपपत्रामध्ये काही फोटो, जवळपास 15 फोटो आणि काही व्हिडिओ हे महेश केदारी या आरोपीच्या मोबाईलमधनं पोलिसांनी जप्त केले होते आणि त्याचे काही स्क्रीनशॉट, त्याचे काही फोटो या सगळ्या आरोपपत्रात त्यांनी जोडले होते. आणि हे फोटो जेव्हा महाराष्ट्रात व्हायरल झाले तेव्हा अक्षरशः संतापाची लाट ही महाराष्ट्रभर उसळलेली आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य लोक असतील, मग ते अगदी भाजप, धनंजय मुंडे समर्थक देखील असतील, त्यांना देखील हे फोटो बघवत नाहीयेत. इतक्या क्रूरपणे santosh deshmukh यांची हत्या करण्यात आलेली आहे. या फोटोंमुळे झालेलं काय की सरकार विरोधात एक प्रचंड संतापाची लाट उसळलेली आहे. कारण की या सगळ्या प्रकरणातनं एक आरोप असा व्हायला लागलेला आहे की देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे अर्थात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, त्यामुळे कोर्टात हे सगळे पुरावे सादर होण्याआधीपासून देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना या सगळ्या प्रकरणाची कल्पना होती, त्यांनी हे फोटो बघितले असण्याची शक्यता होती, त्यांनी व्हिडिओ बघितले असण्याची शक्यता होती तरी देखील त्यांनी 2 ते 3 महिने धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला का वेळ लावला असा प्रश्न जेव्हा जनतेतनं उपस्थित व्हायला लागला तेव्हा देवगिरीवरती ही बैठक घडलेली आहे. मी कायम सांगत असतो की राजकारणामध्ये टायमिंग फार महत्त्वाचं असतं आणि या म्हणूनच देवगिरीवरची जी बैठक घडलेली आहे त्याचं राजकीय टायमिंग हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि देवगिरीची जी बैठक घडली त्यामध्ये नेमकं काय घडलं तर देवेंद्र फडणवीस यांनी आधी अजित पवारांना एक सूचकपणे सांगितलं की तुम्ही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, पण कुठेतरी अजित पवार हे रिलक्टंट होते किंवा अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नाही आणि त्यानंतर जेव्हा हे सगळं प्रकरण टाकलं, हे फोटो व्हायरल झाले आणि सरकार विरोधात एक जनभावना तयार व्हायला लागली, तर डॅमेज कंट्रोल म्हणून देवगिरीवरची बैठक झाली आणि या बैठकीत देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगितला. धनंजय मुंडे सुरुवातीला राजीनामा द्यायला तयार नव्हते, या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही असं ते सांगत होते, पण या सगळ्या प्रकरणाची नैतिक जबाबदारी अखेर धनंजय मुंडे यांना घ्यावी लागली आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून अखेर आदेश दिला आणि तो धनंजय मुंडे यांना पाळावा लागला. आणि त्यानंतर जे होतंय ते तुम्ही बघताय, धनंजय मुंडे यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी तो स्वीकारलेला पण आहे. पण देवगिरीच्या बैठकीनंतर आपण बघितलं पाहिजे की यातलं राजकारण काय झालेलं आहे, या सगळ्या राजीनाम्याला उशीर का झालेला आहे आणि फडणवीसांनी त्यांची प्रतिमा कशी सांभाळली हे पण आपण बघितलं पाहिजे की देवेंद्र फडणवीस यावेळेस म्हणजे 2024 मध्ये मुख्यमंत्री झाल्यापासून अत्यंत ज्याला म्हणतो आपण स्वच्छ कारभार करण्याचा ते सातत्याने प्रयत्न करतायत. मग त्यांच्या सरकारमध्ये कुठल्याही भ्रष्ट नेत्याला किंवा कुठल्याही आरोप असलेल्या नेत्याला स्थान नसेल याची ती अत्यंत बारकाईने काळजी घेताना दिसत आहेत. मग अगदी मंत्रिमंडळ वाटपामध्ये काही नेत्यांना वगळणं असो किंवा काही नेत्यांना पालकमंत्रीपद न देणं असो, प्रत्येक निर्णयामध्ये, प्रत्येक सरकार निर्णयामध्ये देवेंद्र फडणवीस ही काळजी घेत आहेत की आपला जो कारभार असेल तो लोकाभिमुख असेल, आपला कारभार हा जनतेसाठी असेल. आणि त्याचाच पहिला भाग म्हणून 100 दिवसांचं टार्गेट त्यांनी सगळ्या सनदी अधिकाऱ्यांना, प्रशासनाला दिलं होतं की या 100 दिवसामध्ये आपल्याला जनतेच्या उपयोगाची कामं करायची आहेत. हा सगळा देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमा संवर्धनाचा किंवा इमेज बिल्डिंगचा भाग झाला. पण ह्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या रूपाने एक मोठा धब्बा किंवा एक मोठा डाग हा देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीवर सुरुवातीलाच बसण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण याच्यामध्ये राजकारण असल्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी काय केलं की देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं CIDची आधी त्यांनी या सगळा तपास दिला, त्यानंतर या सगळ्या प्रकरणाची SIT चौकशी लावली आणि निष्पक्षपणे त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास करू आणि या प्रकरणात जे कोण दोषी असतील, जे कोण, त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना शिक्षा देणार हे देवेंद्र फडणवीसांनी आधीच सांगितलं होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे योग्य राजकीय संधीची वाट बघत होते आणि ती राजकीय संधी त्यांना मिळाली. कारण की दोन गोष्टी आत्ता सुरू आहेत. एक तर मी जसं मगाशी म्हणालो की हे सगळं प्रकरण आता कोर्टात आलेलं आहे, कोर्टामध्ये या प्रकरणातलं चार्जशीट दाखल झालेलं आहे. या चार्जशीटमध्ये वाल्मिक कराड जे धनंजय मुंडे यांचे उजवे हात मानले जातात, त्यांचं आरोपी क्रमांक 1 म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी सुदर्शन घुलेला सांगितलं की आपल्या मार्गात जो येईल त्याचा आपण तो अडथळा दूर केला पाहिजे, त्यासाठी विष्णू चाटे तुला मदत करेल आणि असे असंख्य पुरावे आता चार्जशीटमध्ये देण्यात आलेले आहेत. पण वाल्मिक कराड यांचा संबंध या सगळ्या प्रकरणामध्ये स्पष्ट होताच आणि त्यांचा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध सांगायलाच नको. तेव्हा ही गोष्ट समोर आली आणि जेव्हा santosh deshmukh यांच्या हत्येचे क्रूर फोटो हे जेव्हा बाहेर आले तेव्हा ताबडतोब देवेंद्र फडणवीसांनी ते किती कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत हे दाखवत, कुठल्याही दबावाला बळी न पडल्याचं दाखवत त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे. आपण जर का या सगळ्या प्रकरणात बघितलं तर त्यांनी या तपासात काही निष्पन्न होईल तेव्हा राजीनामा घेऊ असं ते बोलले होते आणि जेव्हा तपास हा कोर्टात गेला, चार्जशीट दाखल झाला, तेव्हा त्यांनी त्यांचा शब्द पाळलाय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारे मी शब्द पाळणारा मुख्यमंत्री आहे असं एक नॅरेटिव्ह, असं एक स्टेटमेंट धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन सेट केलेलं आहे. आता जर का आपण बघितलं तर दुसरी एक गोष्ट, दुसरा राजकीय टायमिंग यातला असं येतं की अधिवेशन आत्ता सुरू आहे आणि आधी अधिवेशनामध्ये राष्ट्रवादीचे 2 नेते, 2 मंत्री हे आता कचाट्यात सापडलेले आहेत विरोधकांच्या. एक म्हणजे माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांचं प्रकरण तर मागच्या अधिवेशनापासून म्हणजे फडणवीस यांच्या पहिल्याच अधिवेशनापासून गाजत होतं. त्यामुळे या अधिवेशनात देखील हा मुद्दा जर तापला असता तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं मोठं डॅमेज झालं असतं. विरोधकांना ही चांगली संधी होती आणि विरोधकांकडनं ही संधी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी काढून घेत देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत स्मार्ट राजकीय खेळी केलेली आहे आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्यांनी घेतलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जे करायला पाहिजे ते केलेलं आहे. आता ह्याच्यानंतर विरोधक हा मुद्दा कसा लावून धरतात आणि अजून सरकारवरती दबाव वाढवतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण ह्याच्यानंतर यातनं अजून काय काय राजकारण झालेलं आहे हे बघणं देखील खूप इंटरेस्टिंग आहे. ह्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये अजित पवारांची जी भूमिका आहे सगळी ती फार संदिग्ध आणि ती फार वादाच्या भोवऱ्यात, कचाट्यात सापडणारी आणि अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. मी हे का म्हणतोय, कारण की सुरुवातीपासून अजित पवारांनी पक्षप्रमुख म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं हे गरजेचं होतं, आवश्यक होतं. याच्या आधी महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा संजय राठोड यांच्यावरती आरोप झाले तेव्हा उद्धव ठाकरे यांनी पक्षप्रमुख म्हणून संजय राठोड यांचा राजीनामा घेतला होता. शरद पवारांनी देखील याच्या आधी छगन भुजबळांचा राजीनामा घेतला तेव्हा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. त्यामुळे जेव्हा कुठल्याही मंत्र्यावर, नेत्यावर अशा प्रकारचे आरोप होतात तेव्हा त्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून जे असतात त्यांची जबाबदारी असते. पण अजित पवारांनी सुरुवातीपासून धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आणि तपासात गोष्टी सिद्ध होऊ द्या मग आपण बघू, किंवा एका वेळेला तर त्यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांना सांगितलं देखील की धनंजय मुंडे यांना कळायला पाहिजे की राजीनामा द्यावा का, मी असता तर आता पण राजीनामा देऊन टाकला असता. इतकं सरळ सोट त्यांनी विधान केलं आणि एक प्रकारे स्वतःला धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापासून दूर राखलं. पण आता वाईटपणा नको किंवा एक धनंजय मुंडे यांना सामावून घेण्यासाठी अजित पवारांनी हे केलं असलं तरी आता फडणवीसांनी मात्र मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांनी राजीनामा घेण्याऐवजी फडणवीसांनी घेतल्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या या सगळ्या राजकारणामध्ये किंवा राजीनामा नाट्यामध्ये फडणवीसांनी बाजी मारलेली आहे. एरवी अजित पवारांचा करारीपणा, दादापणा हा जो नेहमी चर्चेत असतो तो या प्रकरणात मात्र दिसला नाही. त्यामुळे कुठेतरी याचा फटका अजित पवारांना पुढच्या काळात बसणार आहे. कारण की अजून एक प्रकरण अजित पवारांची वाट बघते आणि ते म्हणजे माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण. माणिकराव कोकाटे यांनी 97-95 मध्ये एक फ्लॅट गरीब असल्याचं दाखवून मिळवला होता आणि त्यासाठी खोटी कागदपत्र दाखल केली होती असा त्यांच्यावरती आरोप आहे आणि ते प्रकरण देखील आता कोर्टात गेलेलं आहे. कोर्टाने ॲक्च्युली या प्रकरणात माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा देखील सुनावलेली आहे, पण अर्थात त्यांनी पुढच्या कोर्टात धाव घेतलेली आहे. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे हे बाहेर आहेत, पण अजून त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही. आणि जर का उद्या ही शिक्षा कायम राहिली पुढच्या कोर्टात देखील तर माणिकराव कोकाटे यांची आमदारकी देखील जाऊ शकते. त्यामुळे एक प्रकारे फडणवीसांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन बाजी तर मारलेली आहे, पण परत एकदा या सरकारमध्ये कोणीही कितीही पॉवरफुल जरी असलं तरी या सरकारचा बिग बॉस किंवा सरकारचा मुख्यमंत्री म्हणून सगळे निर्णय माझ्या जाती आहेत आणि जर का मी ठरवलं तर कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याचा राजीनामा मुख्यमंत्री म्हणून मागू शकतो, असं एक बेधडक स्ट्रेट स्टेटमेंट फडणवीसांनी या कृतीतनं दाखवून दिलेलं आहे. याच्या पुढचा विषय येतो ते म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा ज्या टायमिंगवरती फडणवीसांनी घेतलेला आहे त्यामुळे धनंजय मुंडे यांचं राजकारणात देखील मोठी पिछेहाट त्याच्या पुढे होणार आहे आणि कुठेतरी आत्ताच्या घडीला धनंजय मुंडे हे बॅकफुटर गेल्याचं दिसतंय. मी हे का म्हणतोय, कारण की अर्थात धनंजय मुंडे यांचा राजीनामा का लांबला हा जेव्हा आपण व्हिडिओ करतोय, हे आपलं थंबनेल आहे, तेव्हा याच्यामध्ये बघायला पाहिजे की सुरुवातीला धनंजय मुंडे यांनी दबावाचं राजकारण केलं होतं. जर का निवडणुकांच्या आधीची परिस्थिती तुम्ही बघितली असेल तर त्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी होता आणि असं असताना धनंजय मुंडे हे एक ओबीसी, स्ट्रॉंग ओबीसी लीडर म्हणून ते समोर आले होते आणि ते समोर आल्यानंतर त्याचा या ओबीसी मतांचा, या ओबीसी संघटनाचा महायुतीला निवडणुकांमध्ये फायदा झाला होता. त्यामुळे जर का मला हात लावाल तर ओबीसीचा जे सगळं बेस आहे, ओबीसीचं जे वोट बँक आहे तुम्ही ती गमावू शकता, अशी कदाचित धास्ती, अशी कदाचित एक शंका फडणवीस आणि अजित पवार दोघांच्या मनात असावी. त्यामुळे धनंजय मुंडे यांना राजीनामा लवकर घेतला जात नव्हता. याच्याशिवाय जर का आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांचं राजकारणातलं स्थान जर का बघितलं तर धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं अगदी सुरुवातीपासून सख्य असल्याचं सांगितलं जातं. एक व्हिडिओ देखील निवडणुका जिंकल्यानंतर धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला आला होता की निवडणुका जिंकून ते जेव्हा भेटले होते तेव्हा त्यातली बॉडी लँग्वेज हे दाखवत होते की हे दोघं किती जवळचे आहेत. दोघं सुरुवातीला खरं तर एकाच पक्षात होते, दोघांचे प्रवास हा भाजपमधून सुरू झालेला आहे, पण नंतर काळाच्या ओघात धनंजय मुंडे राष्ट्रवादीमध्ये गेले. धनंजय मुंडे जेव्हा राष्ट्रवादीमध्ये गेले तेव्हा धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी आणण्यामध्ये अजित पवार यांची फार महत्त्वाची भूमिका होती. अजित पवारांना प्रत्येक वेळेला क्रायसिस मॅनेजमेंटमध्ये धनंजय मुंडे यांनी प्रचंड मदत केलेली आहे. की दोन उदाहरणं द्यायची झाली असतील तर पहाटेचा शपथविधी असेल ज्यामुळे धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या बरोबर होते. फडणवीस आणि अजित पवारांना जवळ आणण्यामध्ये, एकत्र आणण्यामध्ये धनंजय मुंडे यांची भूमिका फार महत्त्वाची होती असं त्यावेळेचे ज्येष्ठ पत्रकार, राजकीय तज्ज्ञ किंवा सूत्र सांगतात.
याशिवाय तेव्हा अजित पवार आत्ता 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादीतनं शरद पवारांचा पक्ष फोडून बाहेर पडले तेव्हा देखील त्यांनी राजभवनावर जाऊन शपथ घेतली होती. तेव्हा देखील या सगळ्या राजकारणामध्ये dhananjay munde यांची जी भूमिका आहे ती अत्यंत निर्णायक होती, महत्त्वाची होती. या सगळ्या मसलतीमध्ये धनंजय मुंडे यांचा रोल फार महत्त्वाचा होता. त्यामुळे धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या निकटवर्ती होते, देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती होते आणि कुठेतरी बीडच्या राजकारणामध्ये देखील देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांकडनं धनंजय मुंडे यांचा शक्ती का संतुलन बने रहे याच्यासाठी बरोबर वापर केला जात होता. तुम्हाला आठवत असेल तर पंकजा मुंडे यांचा जेव्हा पराभव झाला होता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हा त्याचे धागे दोरे देखील धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मैत्रीपर्यंत जोडले गेले होते. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं स्थान इतकं बळकट असताना त्यांना हात लावायची हिंमत नव्हती असं त्या मधल्या 3 महिन्यामध्ये चर्चा झाली आणि कुठेतरी धनंजय मुंडे त्यांचं ओबीसी असणं, त्यांच्या एका समाजातनं येणं याचा पुरेपूर वापर करून सरकारवरती ते दबाव टाकत होते आणि त्यामुळे देखील त्यांचा राजीनामा लांबला असं सांगितलं जात होतं. पण santosh deshmukh हत्याकांडातले जेव्हा ते फोटो बाहेर आले तेव्हा मात्र आता डोक्याच्या वर पाणी गेलं असं एक जनभावना झाली आणि जनमानसात त्याच्यातनं जी काही एक मेसेज गेलेला आहे, जी काही संतापाची लाट उसळलेली आहे, त्याचा सगळा रोष हा अर्थात सरकारवर आहे आणि याचा फटका सरकारला बसू नये म्हणून आता शेवटी फडणवीसांनी हा निर्णय घेतलेला आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. आता जर का याच्यामध्ये आपण बघितलं तर या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना कसा फटका बसलेला आहे, तर धनंजय मुंडे यांचं राजकारण आत्ताच्या घडीला तरी धुळेला मिळालेलं आहे. राजकारणामध्ये संधी येते, जे संधीचं सोनं करतात ते पुढे जातात, पण या सगळ्या प्रकरणामध्ये आता केसचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरती कमबॅक करता येणार नाही. कदाचित हे प्रकरण जसं पुढे सरकेल त्यातनं काय नवीन खुलासे होत आहेत, काय कॉल डिटेल्स आहेत त्याच्यावरनं देखील हे प्रकरण कसं पुढे सरकतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि धनंजय मुंडे यांचं नाव या प्रकरणाशी जोडलं गेल्यामुळे परळी असेल, बीड असेल, इथं देखील धनंजय मुंडे यांची मोठी पिछाट होणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजकारणात हा जो त्यांना फटका बसणार आहे तो अर्थातच पर्यायाने त्यांचे जे विरोधक आहेत परळीमध्ये असतील किंवा बीडमध्ये असतील त्याचा यांना फायदा होणार आहे आणि ती राजकीय स्पेस त्यांच्याकडनं भरून काढली जाईल. वाल्मिक कराड तर तुरुंगात आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांचं परळीतलं सगळं राज्य कोण बघणार असे देखील काही प्रश्न समोर येत आहेत. त्यामुळे राजकारणात हा जो एक परमनंट लॉस हा धनंजय मुंडे यांना झालेला आहे. खरं तर त्यांना पालकमंत्रीपद मिळालं नव्हतं, त्यांना कृषीमंत्री असलेले, मागच्या वेळेस कृषीमंत्री जेव्हा होते धनंजय मुंडे तेव्हा देखील त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. करुणा मुंडे यांचं प्रकरण देखील समोर येत आहे. त्यामुळे चारही बाजूनी धनंजय मुंडे आता खोल गर्तेत जात आहेत किंवा अडचणीत येत आहेत असं चित्र आता समोर येत आहे. करुणा मुंडे यांच्या विरुद्ध देखील धनंजय मुंडे यांनी परत एकदा केस केलेली आहे, त्यामुळे ते देखील प्रकरण सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये आता धनंजय मुंडे यांचं राजकारण हे बॅकफुटला गेलेलं आहे आणि त्यांचं दबावाचं राजकारण संपलेलं आहे, बार्गेनिंग पॉवर संपलेली आहे आणि त्यामुळे देखील या संधीची देवेंद्र फडणवीस वाट बघत होते. जेव्हा ही संधी आली तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी क्षणही न दबाडता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे. आता आपण जर का बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये एक दिसून येतंय की देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा मुख्यमंत्री म्हणून जे काय एक अधिकार असतो तो वापरलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून ते कोणाच्याही दबावाला बळी पडलेले नाही आहेत. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राजीनामा घेतलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून ते ज्याला म्हणतो आपण की अजित पवारांचा पक्षाचा नेता का असेना पण त्यांनी राजीनामा घेतलेला आहे. त्यांनी या सगळ्या प्रकरणातनं दाखवून दिलेले. यातनं ज्याला आपण म्हणतो की महायुती सरकारमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जे काही कुरघोडीचं राजकारण सुरू आहे त्यामध्ये आधी आपण बघितलं की एकनाथ शिंदे यांना बरंच बॅकफुटला ढकलण्यात आलं, त्यांचे काही निर्णय फिरवण्यात आले किंवा ज्यांना म्हणतो आपण की पालकमंत्रीपद देखील त्यांना काही जिल्ह्याचं देण्यात आलं नव्हतं. औरंगाबादमध्ये त्यांचा जो सिडकोचा प्रोजेक्ट आहे त्याच्यावर देखील त्याची देखील चौकशी करण्यात आली होती. त्यामुळे शिंदे यांना एकीकडे बॅकफुटला ढकलत असताना आता माणिक कोकाटे आणि धनंजय मुंडे यांचे देखील महायुतीमध्येच या प्रकरणांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस देखील आता बॅकफुटवर जाताना दिसतीये. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत स्मार्टली हे राजकारण करताना ते दिसत आहेत आणि धनंजय मुंडे यांचा लांबलेला राजीनामा हा त्याचाच एक भाग आहे हे आता समोर आलेले आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणात काय वाटतं, तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics हे चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.